आपल्या सर्वांचे आणि देशाचे लाडके नेते आदरणीय पवार साहेब, खास या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असणाऱ्या आमच्या भगिनी खासदार रजनीताई पाटील, खासदार फौजिया खान, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, ज्यांनी आपला बाणा सोडला नाही, स्वाभिमान सोडला नाही, ते आमचे राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब, भारतामध्ये सगळ्यात उत्तम कोरोनाच्या काळात ज्यांनी काम केलं ते आमचे राजेश टोपे साहेब, खासदार जयसिंग काका गायकवाड, आपल्या सर्वांचे लाडके अंबेजोगाईचे आमचे सहकारी पृथ्वीराज साठे, माजी आमदार राधाकृष्ण हुके पाटील, जीवनराव गोरे साहेब, संदीप क्षीरसागर, भूषणसिंह होळकर, मेहबूब शेख, सक्षणा सलगर, उषाताई दराडे, विजय गव्हाणे, सुशीलाताई मोराळे, बबनराव गीते, दीपक केदार, डॉक्टर नरेंद्र काळे, ईश्वरराव मुंडे, फुलचंद कराड, राजेसाहेब देशमुख, परमेश्वर सातपुते, सुरेश नवले, सुधीर धांडे, आशा भिसे, पूजाताई मोरे, अजिंक्य चांदणे, मिलिंद आव्हाड, सय्यद सलीम, सदामती गुट्टे, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मी फार वेळ आपल्यात आणि पवार साहेबांच्यात घेणार नाही, पण मगासपासून मी बघतोय एवढी चार्ज्ड आणि उत्साही सभा बीडमध्ये मी आतापर्यंत बघितली नाही तेवढी, एवढा मोठा उत्साह आपल्या सगळ्यांच्या मनात आहे. दिसेल त्या बाजूने, बघेल त्या बाजूने आज या ठिकाणी बजरंग बाप्पा तुमच्या समर्थनासाठी लोक आहेत. अगदी तिसऱ्या चौथ्या मजल्यावर माणसं चढून आहेत, इकडं प्रत्येक वाहनाच्या टपावर माणसं चढून आहेत, बसायला जागा नाही म्हणून उभा राहून मागचे 3 तास आमचे सगळे तरुण लोक या ठिकाणी उभा आहेत. बजरंग बाप्पा तुम्ही निवडून आलाय, चिंता करू नका. प्रभाकर वाघमोडेंनी पक्षात प्रवेश केला, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये होळकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला फसवण्याचं काम, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देण्याचं काम करतो असं आश्वासन देणाऱ्यांनी धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली. मराठा समाजालाही वेगळा अनुभव आला नाही, तोच अनुभव आला.
आज महाराष्ट्रामध्ये सगळे समाज अस्थिर झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 5 वर्षात विकासाचं काम नाही केलं यांनी. सगळ्या जाती जातीत भांडणं लावणं, संघर्ष करणं, ओबीसीच्या संदर्भात वेगळी भूमिका घेऊन त्यांनाही अडचणीत आणण्याचं काम मागच्या काळात झालं. महाराष्ट्रात एक समाज राहिला नाही की ज्यांना स्थिरता प्राप्त झाली. आज त्याची फळं भारतीय जनता पक्ष भोगतोय. आपण सगळ्यांनी थोडंसं बारकाईनं अभ्यास करा. मागच्या 4 दिवसात देशाचे पंतप्रधान भाषण काय करतायत? देशाचे पंतप्रधान इथं आले, इथं आल्यावर पुढचे 10 वर्ष मी काय विकास करणार आहे हे देशाच्या पंतप्रधानांनी सांगणं अभिप्रेत होतं. पण पंतप्रधानांनी वेगळंच भाषण केलं. 8 दिवसापूर्वी पवार साहेबांच्यावर 2-3दा भाषणं केली. गेले लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून संसदेमध्ये देखील राहुल गांधी अडाणी आणि अंबानींच्या विरोधी बोलतायत. साकोलीला मी भंडारा गोंदियाला लोकसभेच्या प्रचारासाठी गेलेलो, तिथेही ते बोलले. पण मोदी साहेबांनी परवा सांगितलं, कालच सांगितलं की अडाणी अंबानी यांचं नाव राहुल गांधींनी घ्यायचं बंद केलं. ते आजही घेतात, कालही घेतात, प्रत्येक वेळेला सांगतात की या देशामध्ये मुठभर लोक श्रीमंत झाली, या देशातली सगळी बंदरं एकाच माणसाकडे गेली, या देशातले सगळे विमानतळ कुणाला वाटण्यात आले, या देशातलं मोठं टेंडर असेल तर ते कुणाला देण्याचं पाप करण्यात आलं, या देशातला एखादा विमानतळ त्याच्या ताब्यात नसेल तर तो हिसकावून घेऊन त्याला देण्याची व्यवस्था कधी झाली, हे सगळं भारताला माहिती आहे. आणि म्हणून सगळ्यांचा विरोध आहे. ते ठराविक मुठभर लोकांना या देशात श्रीमंत करण्याचा प्रयत्न होतोय, त्याला या देशातल्या जनतेचा विरोध आहे. महागाईला सामान्य माणसं तोंड देत आहेत. बेकारी तर घराघरात भारतातल्या सामान्य माणसाच्या घरात आ वासून तोंड उघडून उभी आहे. सगळ्यांना उद्याची भ्रांत आहे. आमच्या मुलाला नोकऱ्या कशा लागणार याची चिंता भारतातल्या सामान्य जनतेत यांनी निर्माण केलेली आहे. या देशामध्ये काय चांगलं चाललेलं आहे? या देशामध्ये काल खताच्या किमती वाढल्या 200, 225, 250 रुपयांनी, पेट्रोल डिझेल. आता परत जर कमळावर बटन मारलं ना तुम्ही, तर तुम्ही लिहून घ्या दर, मी सांगतो ते. जीएसटी 18% 21% करतील.
पेट्रोल 105 रुपयाचं 115 रुपये करतील आणि परत जर कमळावर बटन मारलं तर या देशातला गॅस पण आज 800-900 रुपयावर कमी केला निवडणुकीपुरता, तो 2000 रुपयावर पोचवतील. ही यांची मानसिकता आहे. तुमच्या खिशातनं पैसे काढायचे आणि देशावर जे कर्ज यांनी काढलंय, 210 लाख कोटीचं कर्ज आहे, त्यातले 25 लाख कोटी या देशातल्या मोठमोठ्या कंपन्यांची कर्ज फेडण्यामध्ये आणि कर्ज माफ करण्यामध्ये यांची गेलेली आहे. तुम्ही गणित काढून बघा, 210 लाख कोटीमध्ये भारतातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं तर मला आनंद झाला असता. स्वतंत्र भारतामध्ये एकच राजा निघाला, एकच नेता निघाला. मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये पवार साहेबांनी 72,000 कोटी रुपये भारतातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफी करताना खर्च केले. आमचं महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात सरकार आलं, 31 लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने आमचं सरकार असताना जवळपास 19-20 हजार कोटी रुपये खर्च करून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं काम केलं. वर्षभरात यांनी काय केलं? विजेच्या किमती वाढवल्या, खताच्या किमती वाढवल्या. यांचं सरकार मागच्या 1.5 वर्ष आहे, या राज्यातले 2 पक्ष फोडण्याच्या पलीकडे मित्रांनो यांनी काय केलं नाही. आणि म्हणून याचं प्रायश्चित्त देण्यासाठी महाराष्ट्रातली आणि देशातली जनता उत्सुक आहे. काल परवा 7 तारखेला पश्चिम महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्या. मी तुम्हाला कागदावर लिहून देऊन इथं जाऊ शकतो की सगळ्या जेवढ्या पश्चिम महाराष्ट्रात 7 तारखेला निवडणुका झाल्या तिथं एकाही ठिकाणी कमळ भारतीय जनता पक्ष विजयी होत नाही, हे आधी तुम्ही लिहून घ्या. विदर्भात, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात ही काही वेगळी परिस्थिती नाही. माझी खात्री झालेली आहे की रजनीताई महाराष्ट्रात 48 पैकी 32 ते 35 जागा भारतातल्या महाविकास आघाडीच्या आम्ही इंडिया आघाडीला या महाराष्ट्रातनं देणार आहोत. 32 ते 35 जागा वर खासदार आमचे निवडून येणार आहेत, त्यापैकी एक खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असणार आहेत, हे आम्हा सगळ्यांना खात्री आहे. बजरंग बाप्पांचं भाषण मी ऐकत होतो. 5 वर्षापूर्वी देखील त्यांच्या प्रचाराला साहेबांच्यावर मी 1, 2, 3दा येऊन गेलो. बजरंग आज जे सगळे विरोधक आहेत ना, त्या सगळ्या विरोधकांनी बजरंग बाप्पा की जय 5 वर्षापूर्वी म्हटलेलं आहे, तुमचा प्रचार केलेला आहे. बजरंग बाप्पा कसे चांगले हे परळीकरांनी सांगितलंय, आष्टीकरांनी सांगितलंय, माजलगावकरांनी सांगितलंय, गेवराईकरांनी देखील सांगितलंय आणि बीडवाल्यांनी पण सांगितलंय. त्यामुळे यांना बजरंग बाप्पा चुकीचा उमेदवार आहे असं सांगण्याचं तोंड नाहीये.
आज या बीड जिल्ह्याची जी 10 वर्षात अवस्था झाली, भारतीय जनता पक्षाचं देशात सरकार आहे, महाराष्ट्रात त्यांचं सरकार होतं, 2-2.5 वर्षाचा काळ सोडला तर पालकमंत्री देखील यांचेच होते, खासदार देखील यांचेच होते. मग 10 वर्षात बीड जिल्हा का नाही सुधारला, का प्रगती नाही झाली? मी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, पवार साहेबांच्या वतीनं वचन देतो, या बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम बजरंग बाप्पा तुम्हाला करून दाखवेल. पूर्ण दिल्लीची ताकद त्यांच्या मागं पवार साहेब उभी करतील आणि या बीड जिल्ह्यातला रेल्वेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, या सगळ्यात पवार साहेब आणि आम्ही सगळे लक्ष घालू आणि तुम्हाला न्याय देण्याचं काम यावेळी करू. आम्ही एक जाहीरनामा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. जाहीरनामा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस पक्षानं देखील असाच जाहीरनामा जाहीर केलेला आहे. त्यामध्ये आम्ही सांगितलंय, भारतातल्या कुठल्याही गरिबाच्या घरातली चूल पेटणार नाही अशी परिस्थिती होऊ न देण्यासाठी त्या घरातल्या गरीबातल्या गरीब घरातल्या माऊलीला आम्ही 1 लाख रुपये वर्षाला देणार आहोत. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे, गॅसचं सिलेंडर यांनी 1100 रुपयावर न्यायचं पाप केलं. आमचं दिल्लीमध्ये उद्या सरकार येणार आहे आणि ते सरकार आलं तर ह्या गॅसची किंमत 500 रुपयाच्या वर जाणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. तुम्हाला वरची सगळी सबसिडी देण्याचं काम करू. आमची मुलं डिग्री होतात, डिप्लोमा होतात आणि नोकऱ्या हिंडताना वर्ष 2 वर्ष कशी जातात कळत नाही. बाप खिशातनं पैसे काढून पोराला देतो, पोरगा पुण्याला हेलपाटे मारतो, मुंबईला मारतो, नगरला मारतो, पदर खर्च बाप करतो. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय की या भारतामध्ये डिग्री आणि डिप्लोमा पास झाला की दर महिन्याला 8,500 प्रमाणे एक वर्षभरात त्याला 1 लाख रुपये आम्ही स्टायपंड म्हणून मुलांना देऊ, ज्यांच्यामुळं ती नोकरी हुडकण्याचा सगळा प्रश्न हा बराचसा त्यांचा कमी होईल. आम्ही दुसरंही महत्वाचं एक काम सांगितलेलं आहे. जाती जातीत आरक्षणाच्या संदर्भात समज गैरसमज होतात. आम्ही इंडिया आघाडीने आणि महाविकास आघाडीने यापूर्वी मागणी केलेली आहे, ती मागणी आम्ही पुन्हा जाहीरनाम्याच्या रूपाने आम्हाला तुम्हाला सांगतोय, ती म्हणजे भारतामध्ये आमचं सरकार आल्यानंतर जात निहाय जनगणना करण्याचं काम आम्ही भारतात करून दाखवू. ज्याचा जेवढी लोकसंख्या आहे त्या प्रमाणात त्याला आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्याचबरोबर आमच्या काही आरक्षणात 50%चा इंदिरा साहनी खटल्यामध्ये, इंदिरा साहनीच्या निर्णयामध्ये 50%च्या वर आरक्षण जाऊ शकत नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलं, ही 50%ची जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी कायदा करू, कायद्याने ही 50%ची आरक्षणाची अट काढू. म्हणजे ज्यांना ज्या पद्धतीनं आरक्षण देण्याचं आहे त्यातला कोणताही अडथळा मार्गात राहणार नाही, ही व्यवस्था देखील आम्ही करणार आहोत. या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी बीड सारखा दुष्काळी भाग आपण सगळे इतके वर्ष या ठिकाणी जगतात. मी जलसंपदा मंत्री होतो त्यावेळी पवार साहेबांनी लक्ष घालून नाशिक आणि त्या भागात सह्याद्रीच्या बाजूला वळण बंधाऱ्याचा एक मोठा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. गोदावरी खोऱ्यात जास्तीत जास्त पाणी आलं पाहिजे. नाशिककरांना नाशिक जिल्ह्याचं हक्काचं पाणी, नगरकरांना त्यांचं हक्काचं पाणी दिल्यानंतर जो अतिरिक्त पाण्याचा साठा आम्ही वळवू शकतो तो वळवून या गोदावरी खोऱ्यातून बीड जिल्ह्याला मोठा वाटा पाण्याचा देण्याच्या संदर्भात आम्ही पावलं टाकू. हा वचन मी तुम्हा सगळ्यांना पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देतोय. आपण सगळे आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं आला. सोन्याचा दर मनमोहन सिंग साहेबांच्या वेळी 28,000 रुपये होता तोळ्याला, 28,000 रुपये. आता किती झालाय माहिती आहे का? इकडं 78,000 रुपये सोन्याचा दर झाला. मग मनमोहन सिंगांचं सरकार चांगलं होतं का मोदी साहेबांचं सरकार चांगलं होतं? आमच्या सोयाबीनचा दर याच भागामध्ये पाशा पटेलने आंदोलन केलं आणि फडणवीसांनी जाहीर केलं की सोयाबीनचा दर 6,000 रुपये मिळाला पाहिजे, कपाशीचा दर 10,000 रुपये मिळाला पाहिजे. यांचं दिल्लीला आणि मुंबईला सरकार आहे, पण सोयाबीनचा दर 4,000वर खाली घसरला. बाप ज्यावेळी 50 क्विंटल बाजारात सोयाबीन विकून येतो त्यावेळी 1.5 लाखाचा त्याला खड्डा पडलेला असतो. 1 लाखाचं खत घेतलं तर 18,000 रुपये जीएसटी तिकडे भरलेले असतात. घर खर्च चालवताना 50,000 रुपये खर्च केला तर 9,000 रुपये राज्य आणि केंद्र सरकारला जीएसटीच्या रूपाने आम्ही भरलेला असतो. आमच्या पायातली चप्पल, कपडे, साडी, शर्ट, पॅन्ट सगळ्यावर यांनी कर लावला. आम्ही बाजारात घेऊन पॅकेटमध्ये गहू विकत घ्यायला गेलो तरी यांनी कर लावलाय. पॅक केलेल्या आमच्या भातावर देखील, तांदळावर देखील कर लावलाय.
नरेंद्र मोदींच्या या देशातल्या सरकारने जीएसटी वर एवढा थैमान घातलं की गरीबातल्या गरीब माणसाला देखील जगून द्यायचं नाही शपथ घेऊन हे दिल्लीला सत्तेवर आले. आणि म्हणून आज भारतातला सगळा गरीब माणूस नरेंद्र मोदींच्या विरोधात ठामपणानं उभा आहे. हीच आमची सगळ्यांची ताकद आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उद्या बाप्पा दिल्लीवर गेले तर गरिबांची बाजू, या जीएसटीच्या कर आकारणीतले दोष, या महागाईला काही ठामपणानं मार्ग काढण्याचा प्रयत्न हा बजरंग बाप्पांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस दिल्लीला करेल. आम्ही महाराष्ट्रामध्ये 10च खासदार उभे केलेले आहेत. 10 खासदारामध्ये पूर्वी आमचं असं असायचं की कोण निवडून येतील. आता पवारसाहेब, मी गेले काही दिवस कोण पराभूत होऊ शकतं, बबनराव गीते पराभूत कोण होऊ शकतं याचा अभ्यास करतोय आणि एकाच्या वर आकडाच जाईना झाला. एकही जबरदस्तीनं मी म्हणतोय 10च्या 10 तुताऱ्या महाराष्ट्रात वाजतील असं महाराष्ट्रातलं चित्र आहे. आपल्या सगळ्यांना मी एवढंच या ठिकाणी सांगतो की पवार साहेबांचं फार मोदी साहेब महाराष्ट्रात येऊन नाव काढतात. का सारखं पवार साहेबांच्या बद्दल बोलतात? कारण महाराष्ट्र पवार साहेबांना मानतो, महाराष्ट्र पवार साहेबांच्या मागे आहे म्हणून. पवार साहेबांचा पक्ष मोडला. जो माणूस सांगतो पवार साहेबांचं बोट धरून मी राजकारणात आलोय, त्या माणसाच्या पक्षाकडून भारतामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्याचं काम झालं. तिकडं जाऊन एक मोठी भोपाळला घोषणा केली, 70,000 कोटीची घोषणा केली, आमचा सगळा पक्ष मोकळा झाला. कोणाला वाईट वाटलं असेल पण मला समाधान वाटलं की मोदी साहेबांनी आमचा पक्ष स्वच्छ करून दिला, त्यांचे मी आभार मानेन. आणि सगळे स्वतःच्या पोटात घेतले. या देशामध्ये काँग्रेस मुक्त भारत करणारी लोक, काँग्रेसमध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले, राष्ट्रवादीवर ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना घेऊन आता सत्ता मिळवू इच्छित आहेत. तुमचा निर्णय करायचा आहे तुम्हाला की भ्रष्ट लोकांना महाराष्ट्रात आणि देशात सत्तेवर आणायचं का स्वच्छ असणाऱ्या पवार साहेबांच्या सारख्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या नेत्यांना संधी द्यायची. हा निकाल उद्याच्या 13 तारखेला तुम्हाला सगळ्यांना घ्यायचा आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुतारी वाजवणारा माणूस हाच तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात खरी तुतारी विजयाची, तुमची तुमच्या आयुष्यातल्या विकासाची तुतारी हाच माणूस वाजवेल आणि तुतारी वाजवणारा माणूसच तुमच्या जीवनात बदल घडवून आणेल असं मला वाटतंय. आणि म्हणून मी शेवट सांगतो, पवार साहब का डर.
पवार साहब का डर था, पवार साहब का डर था, इसलिए पार्टी चुरा के ले ली उनकी. बजरंग बाप्पा से हारने का डर है, इसलिए मोदी को बुलाना पड़ा तुमको. किती साधा बजरंग माझा. पण बजरंग बाप्पाला पाडायला नरेंद्र मोदींना यावं लागतं. याचा अर्थ त्यांना मेसेज गेलाय, साहेब या, माझं काही खरं नाही, तुम्ही आल्याशिवाय मी निवडून येत नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगतो, एक शेवटचा टोला, 13 तारखेला तुतारीच्या समोरचं बटन दाबून द्या. महाराष्ट्रात बीड जिल्हा सगळ्यात उत्तम जिल्हा करण्याचं काम राष्ट्रवादी बजरंग बाप्पांच्या नेतृत्वाखाली करेल, हा विश्वास देतो. आणि माझं लांब शेवटचा मुद्दा राहिलेला आहे. बजरंग बाप्पांना पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आलेला आहात. मी आता लाईट घालवायची विनंती करणार आहे आणि तुमच्या मोबाईलचे लाईट जे आहेत ते मोबाईलचे लाईट लावायचं काम तुम्ही करा. बघू बजरंग बाप्पांना किती तुम्ही पाठिंबा देताय. लाईट घालवा, लाईट. अरे वा वा, बस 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 बस, लाईट लावा. साहेबांचं भाषण होणार आहे, कुणी जागचे हलू नका, सगळे बसा. जाताना शेवटच सांगतो, या मोबाईलच्या रिचार्जचे पैसे पूर्वी 199 रुपये होते, ते आता 800 रुपये झालेले आहेत. हेही त्यांच्यामुळेच झाले आहेत. धन्यवाद.
यानंतर आदरणीय पवार साहेबांना आमंत्रित करण्या.